बातमी आहे नारायणगाव येथून. बँकेतून पैसे काढून जात असताना वयोवृद्ध नागरिकांना टार्गेट करून लुटणाऱ्या महिलांना नारायणगाव पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 12 मार्च 2024 रोजी दुपारी 11:30 वाजताच्या सुमारास नारायणगाव येथील बँक ऑफ इंडिया शाखा नारायणगाव येथे नंदाराम उमाजी गाडवे, वय 67 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हे त्यांना मोटरसायकल खरेदी करण्यासाठी त्यांनी बँक ऑफ इंडियामधून 50,000 रुपये रोख रक्कम काढून त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये ठेवली असताना कोणीतरी अज्ञात इसमांनी हात चलाकीने त्यांच्या खिशातील 50,000 रुपयांची रक्कम चोरी केल्याबद्दल नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच नारायणगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करून दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांची नावे सोनिका निरोत्तम सिसोदिया, वय 35 वर्ष, व्यवसाय कपडे विकणे, राहणार गुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश. उपासना डॅनी भानेरिया, वय 20 वर्ष, राहणार काडिया, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश अशी असून त्यांनीच चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेले 50,000 रुपये हस्तगत करून त्यांना अटक करण्यात आली आहे. या दोनही महिलांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो जुन्नर यांच्या समक्ष हजर केले असता त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केले असून अधिक तपास पोलीस हवालदार रमेश काटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पोलीस उपअधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग रवींद्र चौधर व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सनील दर्वे, पोलीस हवालदार रमेश काटे, police Naik Mangesh Lokhande, police constable Shailesh Waghmare, police constable Kaluram Masalkar, Santosh Salunke, Satyam Kelkar, Gangadhar Kotkar, महिला पोलीस कॉन्स्टेबल शुभांगी दरवडे, सोनाली रगतवान, सोनाली गडगे, रुपाली रोडे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजू डेरे, दिनेश साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे. Bureau report, Amar Bhagwat, Narayangaon.